चल हाय गंगा, हाय गंगा. तर जनावरांना खायला टाकले, इकडं सगळ्यांना खायला टाकले. बैलांना खुराक ठेवले ना, त्याच्यामुळे ओढ घेत आहेत सगळे, खायचं बंद केले. पण आता एकच आयटम आहे आपल्याकडे, ज्वारीची कुट्टी खायला टाकायला. संध्याकाळी पण तीच टाकतो आणि सकाळी पण तीच टाकतो. आता हे तूर डाळीचं वेस्ट आहे ना, म्हणजे तुरीचं टरकल आहे आणि थोडंसं चूर आहे डाळीचा, तर हे पण जनावरांना टाकून देतो चाऱ्यावर. एक टाकून दिलं ना मग खातील, सापडून सापडून खातो सर्जा. चला सगळ्यांच्या कुट्टीवर मी टाकून घेतो. चला आता माझं जेवण वगैरे झालंय, मी आता आवतावर जातो. बैलांचं पण खाऊन झाले, ह्याचं पण खाऊन झाले आणि समोर सर्जाचं पण खाऊन झाले. तसं जर सगळ्यांचंच खाऊन झाले, पप्पा आता सगळ्या जनावरांना पाणी पाजतील. मी आता बैलांना पाणी पाजतो आणि घेऊन जातो. बैलगाडी पण हौदापाशी सोडली. बैल पाणी पितात. सकाळी खुराक ठेवले ना आणि त्याच्यात मीठ पण टाकलं होतं, त्याच्यावर दोघं पण फुल पाणी पिले.
चला आता घेऊन जातो यांना आवतावर. आता 10:30 वाजलेत. मी आता आवत आणायला चालू केले आणि आवता मी स्वतः उभा राहिलोय. ओमला आणलं नाही, ऊन जास्त होतं ना त्याच्यामुळे ओमला आणलं नाही. चिमणे आज लवकर थकल कारण माझं वजन जास्त आहे ना, ओमच्या 3 पट वजन आहे माझं. सरजी खालच्या शेताला पाळी घालून झाले. 8 तास होते ना खालचे आणि वरचे दोन्ही पण 8 तास घेतलेत. आता रिकामाव चालवले वरच्या शेतात. वरच्या शेतात धने टाकले, त्याच्या वरच्या शेतात आवथानाचे. मग तिथे थोडंसं हाणतो, पण बैलांना अगोदर विसावा देतो सावलीला. लिंबाचं झाड आहे ना ते समोर, त्या लिंबाच्या झाडाखाली थोडंसं थांबवतो त्यांना सावलीला. मी पण थोडंसं सावलीला बसतो. मग नंतर जिथवर चिमण्या चलेल तिथवर आव थाणायचं, मग परत घरी जायचं. जर झालं पूर्ण शेत आव थाणायचं तर मग पूर्ण शेत आव थाणून आवत घेऊन घरी जायचं. नाही पूर्ण झालं तर मग परत दुपारून यायचं. थकल्याने आणखीन तर वाटत नाही चिमणे. आणि लोड मी सर्जावर दिला, माझं वजन आहे ना चिमण्याला ओढणं झालं, मग सर्जावर लोड दिला. चल सर्ज चिमण्या चल ना, नाव घेतल्याशिवाय चलतच नाही चिमण्या. आता असंच रिकामा आव जाऊन देतो वर, कारण गाव थाणून झाले उगाच त्यांना कशाला लोड. चल रे चिमण्या. चल. ऊन तर किती पडले, मला नुसता घाम येतोय अवतार आल्यापासून. ऊन लय पडले. आपला तळ्याकडे एक बोर आहे, तो मी आता दाखवतो. आपण जे तळ्याकडे आपले 3 शेत आहेत ना, ते मिडलच्या शेतात आहेत. तर हे बघा इथं स्टार्टर आहे त्या बोरचं, आणि त्या स्टार्टरच्या बाजूला बोर आहे हा, ज्याला पाणी उन्हाळ्यात लयच कमी असते. आणि चल चिमण्या, चल चिमण्या. मी इकडं तिकडे गेलं की बरोबर थांबतात, त्यांना माहिती आहे आवता मागं कोणीच नाही, मग थांबा आपलं. आणि मागं चलत राहिलं ना तर मग न बोलता पण चालतात, पण थोडंसं साईडला गेलं की मग लगेच थांबतात. आपण टेस्टिंग करू. आता मी इथं थांबलोय हा, बघू थांबतायत का. बघा मी इथं थांबलो होतो की इतक्या म्हणजे एक 6-7 फुटावर लगेच थांबले. आता जवळ जाऊन चला म्हणतो. चल चिमण्या, चल ना चिमण्या, सरजे चल, सरजे चल चिमण्या चल.
आता बैल आलेत लिंबापाशी, तर त्यांना सावलीत अगोदर विसाव करून देतो. ऐक, हा थांबले, बरोबर सावलीत थांबलेत. बैलांना विसावा अर्धा तास दिलाय. थोडा वेळ बसून म्हणलं, अर्धा तास झालं बसलेलो. आणि बैल आवताला उभेच आहेत. त्यांना सोडबांध झोपायला लय वेळ लागतो ना, आणि असं उभा राहून पण ओझं वगैरे नाही, त्याच्यामुळे विसाव घेऊ शकतात ते. तर आता विसाव घेतलाय त्यांनी. तर आता मी आपलं हे वरचं शेत आहे ना, इथं आवत आणलं नाही, तर इथं आवत आणतो. जेवढा वेळ चालतील तेवढ्या वेळच चालवणार, मग चिमण्या थकला की सोडणार. तर जबरदस्ती नाही चालवणार त्याला मी आज. तर चला परत आता चालू करतो आहोत. आणि बैल पण कसं झुपलेलेच आहेत, पण मस्त रोत करतायत. कसं रोत करताय. आणि इकडं चिमण्या पण रोत करतोय. शांत उभा आहेत. कामाला चालले ना असे शांत उभा राहतात, नाहीतर सर्जा कामाला नाही चालले सारख्या दांडीला शिंग घासतो. आता थोडंसं 5 मिनटं सावलीत बसलोय. तर आता वरच्या शेतात आवत आणलंय, तर ह्या बांधापासून माझं बोट आहे ना इथपासून बैल उभा आहे तिथपर्यंत आवत आणलंय. उगं पलीकडे 4-5 मोरडांच राहिले, तेवढं झालं की मग झाला आवत आणायचं. चिमण्या थकल्याने वाटत होता म्हणून त्याला उन्हातच थोडा आराम दिला. तो जिथं थांबला तिथंच मग थोडासा आराम दिला त्याला. एक 5-10 मिनटं बसतो. उगं थोडंसं राहिले पलीकड, चालला पण असता, पण म्हटलं थोडं 5-10 मिनटं आराम द्यावा, मग थोडा फ्रेश चालेल. मग तेवढं पलीकडचं झालं की इकडून 8 तास मारायचे, म्हणजे थोडंसं आडवं आवत मारायचं. आता उभं आवत मारले, थोडंसं आडवं आवत मारायचं, मग झालं. मग आवत सगळंच बैलगाडी टाकायचं आणि बैलगाडी घरी घेऊन जायचं. एवढ्यासाठीच परत घरी गेलो असतो ना, तर मग परत दुपारून न्यायचं, इथलं आवत आणून झालं की परत आवत सोडायचं, गाडी ठेवायचं, दुसऱ्या शेतात न्यायचं, त्याच्यातच सगळा वेळ गेला असता. तर त्याच्यामुळं मग थोडंसं बैलांना उभा केलं, पूर्ण इथलं आवत हाणूनच जायचं. बैलगाडी इकडं साईडच्या शेतात सोडली. तर वरच्या शेतातलं पूर्ण आवत हाणून झालंय, साईडपर्यंत झालंय. तर इकडं आपलं शेत आहे ना, तर हे खालून पाईप टाकलेला बांध आहे ना, तर ह्या लेवलनी समोर जो पाईप आहे ना हा काळा, तर ह्या लेवलनी इकडं लेफ्ट साईडला आपलं शेत आहे आणि राईट साईडला आत्याचं शेत आहे. तर हे पूर्ण शेत आवत हाणून झाले, उभं आवत हाणलंय म्हणजे लेंथला, आणि आडवं रुंदीला 8 तास घेतलेत, 2 8 तास घेतलेत. आता बैल इथं सावलीला उभा केलेत.
आता तर इकडच्या शेतात लावत हाणून झाले. आता मी घरी जातो, बैलांना पण खायला टाकतो, अगोदर त्यांना पाणी पाजतो. थोडेसे उभा केलेत आता मी, मग थोडे 10-15 मिनटं उभा राहून द्यायचे. मग घरी गेल्यावर पाणी पितील, मग त्यांना खायला टाकायचं, मग खातील. आपण काम नसल्यावर दुपारी खायला टाकत नाही, थोडं जे असतं तर तेच खातात दुपारी काम नसल्यावर. पण आता भूक लागते काम केल्यावर, मग पोटभर पोटभर खातात. त्याच्यामुळे मग आता दुपारी पण गेल्यावर खायला टाकायचं. पण आता लगेच पाणी नाही पाजणार. आणि हौदपच तो जास्त 10-15 मिनटं पण होतात आणि गाडी पण लोडचे नाही, मोकळं चालतात, थोडं फ्रीली होतात, मग नंतर पाणी पितात. तर एक 5 मिनटं मी ते थांबतो, मग आऊत सोडून आऊत बैलगाडीत वगैरे भरतो आणि मग जातो घरी. आता बैलगाडी घेऊन चाललोय मी घरी. आवत आहे ना आपलं शेवटचं शेत आहे ना, तिथं सोडलंय, मग दुपारून तिथं हाणायचे. आता कामावरून सोडलेले 15-20 मिनटं झालं, तर मग आता फुल पाणी पित आहेत. हौदात शेवाळ जास्त झालंय आता आपल्या. आता कसं ना, आता हौद धुवायला परवडत नाही, म्हणजे बोरला पाणी बघा किती थोडं थोडं येतंय. मग हौद जर धुतला, पाणी जर खाली सोडलं हौदातलं, तर परत हौद भरणार नाही. त्याच्यामुळे आता हौद धुवायचाच नाही. आता हौद पुढच्या वर्षी जर चांगला पाऊस पडला तरच मग सप्टेंबरमध्ये धुवायचा. तोपर्यंत मी मासे आणून सोडले होते, पण मासे पण एका तळ्यातल्या पक्ष्याने येऊन खाल्ले इथले मासे, त्याच्यामुळे जास्त शेवळ झाले आता हौदात. पण आता काय करता येणार नाही, चांगला पाऊस पडूस तर पाणी होईपर्यंत. इकडं तर ऑलरेडी चिमणीच्या ड्रमात आहे, त्यांनी सकाळीच खाल्लेलं नाही आणि नवीन खायला पण नाही आपल्याकडं, कडवाच आहे, त्याच्यामुळे सकाळचंच राहून देतो. सर्जेच्या पुढे पण सकाळचंच आहे, एवढं खाल्ल्या थोड्या वेळाने टाकीन सर्जाला. बाकी इकडं गावरंगायांचा चालू आहे आराम. आणि जरशा गायांना आत्ता पाणी पाजले, त्याच्यामुळे त्या उभ्यात उठलेल्या आहेत, आता ह्यांचा चालू आहे आराम. त्यांना 5 वाजले, 4 वाजता त्यांना खायला टाकलं होतं, तरी खाऊन बसलेत काही, त्यांचं खायचं झालंय. सकाळी पण वरण टाकली होती, आत्ता पण वरणच टाकली. इकडं सर्जा खातोय थोडं थोडं, चिमण्याचं खाऊन झालंय. तो आव सोडल्यापासून खात होता, तर त्याने आव सोडले सोडले थोडं खाल्लं, मग नंतर नाही खाल्लं. काही कुट्टी अशीच ठेवली यांनी. तर इकडं बघू कोणाचं काय चाललंय. ह्या गायांना ना हे व्हाईट व्हाईट पावडर आली गोचडाची, तर बकरीने खाल्ली कुट्टी, हे दोघं खातायत इकडं. हरण्याने लय मोठी कुट्टी सांडली हा इकडं. मग मला आवाज आला होता, याच्या पाठीत पाय दिला है ना हरण्या.
मोत्या मोत्या काय नको रो, चावतो तू, चावतोस होय. गप. चावतोस तू मोत्या. इकडे हे नंदे मी आलतो ना आलता. इकडं गंगा जिचं पण खाते दम्मा दम्मानी. लय मोठी कुट्टी गंगाच्या ड्रममध्ये. इकडे वासरच खायचं झालंय, तर याला मी कुट्टी ठेवतो खायला. याला ठेवलं आता खायला. तिकडं बगिरीला पण खायला ठेवतो. आता 5 वाजले, बैलांना घेऊन आलोय आवत हाणायला. थोडंसं एक 15-20 मिनिटं आवत हाणतो, मग परत घेऊन जायचे. आता इकडं आवत पण झुपलंय, आवत झुपलंय, आवत हाणलंय, पण बांधापासून बैल उभा आहेत ना तिथपर्यंत आवत हाणत आलो इकडून. तर हे पण शेत आहे ना, ह्याला पण उभं आवत हाणलंय, कारण की आडवं आवत हाणायचं म्हणलं ना तर बैलांना लवकर वळावं लागतं. रुंदी कमी आहे ना, बैलांना लवकर वळावं लागतं आणि लहान बैल मग वळून उगं बेजार नको आताच. हे आवतावर जर मी उभा राहिलो ना तर जास्तच बुडायचं. नांगरलेलं शेत आहे ना त्याच्यामुळे, आणि तळ्याकडचं शेत नांगरलं नव्हतं त्याच्यामुळं ओमला बसवलं आहे. आणि फक्त ओमला नाही बसवलं, रिकामं चाललं ना तरी पण होतं, पण थोडंसं हाताने दबाव द्यावा लागतो. आणि ओम पण आला होता, ऊन नाही त्याच्यामुळं मग ओमला बसवलं. आणि सकाळी तळ्याकडं ओम आला नव्हता, कारण की ऊन जास्त होतं आणि मला उशीर झाला होता ना, तर उन्हामुळं त्याला नको म्हणलं, त्याला घरीच ठेवलं होतं. आपल्याकडे परवा दिवशी पाऊस पडलाय ना मोठा, त्याच्यामुळं जमीन ओली आहे आणि ओल्या जमिनीत जास्त लोड येतो बैलांना आव तोडायला. जास्त लोड आला की मग थोडंसं दमाने चालतं चिमण्या, त्याच्यामुळं मग मी उभा राहिलो नाही. आणि आपण जेवढं होईल तेवढंच घेऊ. चिमण्याला आता विश्रांती दिली, तिथून एवढा आव हाणला कीच लहान बैल ना, त्याच्यामुळे द्यावं लागतं विश्रांती. जिथवर चालेल तिथवर हाणायचं. एवढं शेत पूर्ण तर आज आवत हाणून होणार नाही, पण कदाचित आणखीन 2-4 मुरडाने येतील आणि दिवस मावळाच्या आत आज घरी जावं लागेल. समोर आपलं आंब्याचं शेत आहे. आंब्याच्या शेताच्या खाली एक शेत आहे जिथं आपण कडवाळ पेरलं होतं, आणि त्याच्या खालचं हे शेत आहे जिथं आपलं आवत उभं आहे. तर हे शेत आपलं लास्टचं शेत आहे. हे बोरीचं झाड आहे ना, ज्याचे आपण बोरं खात होतो, तर त्याच्या पलीकडं शेजाऱ्यांचं शेत आहे. त्या बोरीच्या झाडापर्यंतच आपलं शेत आहे. म्हणजे आपलं शेत कंटिन्यू आहे. ह्या बोरीच्या झाडापासून असं इक्वल शेत आहे ना, ते घरापर्यंत आहे आपल्या. चला आता बैलांची विश्रांती झाली तर थोडंसं आवत हाणतो. थोडंसं म्हणजे जिथवर बैल चालेल तिथवर.
आणि लवकर थकवा येतो ओल्या मातीमुळं बैलांना. पाय पण जड जातो उचलायला. पाय बघा सर्जाचा किती रवला आहे, उंदरनक्कीपर्यंत पाय रवला आहे सर्जाचा. मागचे पाय पण उंदरनक्की, उंदरनक्की म्हणजे त्यांचे जे खालचे नखे असतात ना, त्याच्यावर छोटेसे नखे असतात त्यांना, तर त्या उंदरनक्कीपर्यंत पाय बुडलाय. ओलं रान आहे ना त्याच्यामुळं, आणि उचलायला पाय जड जातो ओल्या रानात. आता बैलांना इथं दुसरा विसाव दिला आहे. पहिला तिथं दिला होता 5-10 मिनिटाचा, आता इथं 5-10 मिनिटाचा दुसरा विसावा द्यायचा. ओलं राणे लवकर थकतायत. 6:30 वाजले, दिवस मावळाचा टाईम झालाय. तो दिवस सूर्य आहे आणखीन, पण एक ढग आडवा आलाय त्याच्यामुळे दिसत नाही. पण टाईम झालाय 6:30 वाजलेत. चला आता आऊत सोडतो. चिमण्या चालतोय हळूहळू, पण आता टाईम पण झालाय ना, उशीर होईल. आणि आहे का आता घराजवळच आहे शेत आहे, त्याच्यामुळं रात्री पार 7 वाजले होते, 6:45 सोडायला, पण आज थोडं लवकरच सोडू. आहे ना इथली ते घराजवळ, त्याच्यामुळं. आणि ओलं रान आहे परत हे जास्त. तळ्याकडचं पण रान ओलं होतं, पण ते नांगरलं नव्हतं ना त्याच्यामुळं. आणि हे नांगरलेलं आहे, आत पण लय बुडते, त्याच्यामुळं आता बैलांना सोडतो मी. तर बैलांना पाणी आणले. काम असल्यावर कसं बैल 4 टाईम पाणी पितात, कामाला जायच्या आधी पण आणि कामावून आल्यावर पण. बैल बांधून शुभश्रीला आणि मॅडीला आणले पाण्यावर, आणि ओमने आणले ते 2 पिल्ले. त्यांचं पाणी पिऊन झाले पिल्ल्यांचं. आता सगळीकडे अंधार पडलाय. आपलं शेवटचं काम राहिलं ते म्हणजे हरण्याला त्याच्या जागा बांधायचं. धार काढून आता बऱ्याच 20-25 मिनटं झालेत. तो त्याच्या आईपाशीच आहे. आई पण कंटाळले त्याची त्याला चाटायला. ती माझ्याकडे येते, म्हणजे मी असं असं करतो ना, तर त्याच्यामुळे ती तिच्या लेकराला चाटते आणि माझ्याकडे ते असं असं करायला, हात चोळून घ्यायला. है ना हरण्या, चल जाग्यावर आता जायचं का जाग्यावर? तर हरण्याला बांधतो त्याच्या जागेवर, म्हणजे तिकडे लिंबाच्या झाडाला बांधतो हरण्याला. लय वेळ झालाय बघा, गायनी त्याला इथून चाटलेलं आहे. केस त्याचे विरुद्ध डायरेक्शननी गेले, तिथं वर राहिलेत. हे बघा इथं विरुद्ध डायरेक्शननी गेलेत ना. तर चला आता हरण्याला त्याच्या जागेवर बांधतो. वरलेच बांधला भैयानी, पण ढिल्ला बांधला. मिली जाम बांधत असतो, भैयाने ढिल्ला बांधलाय त्याला. थांब ना थोडं.